Pune Mumbai द्रुतगती मार्गावर गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये पाच जण जागीच मृत्युमुखी पडले तर तिघे जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईच्या दिशेने येत असलेल्या इर्टिगा कारला बोरघाटात एका वाहनाने धडक दिल्यामुळे हा अपघात झालाय. या अपघातामध्ये इर्टिगा अक्षरशः चक्काचूर झाल्याचं दिसत आहे. अपघातात मृत्युमुखी पडलेले सर्वजण एकाच कुटुंबातील सदस्य असल्याची प्राथमिक माहिती आहे. जखमींना पनवेल येथील एम जी एम हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. मृतांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. मुंबईच्या दिशेने येत असलेल्या इर्टिगा कारला रात्री बारा वाजण्याच्या सुमारास अपघात झाला. पिंपरी चिंचवड येथे राहणारे कुटुंब मुंबईला जात होते. यावेळी बोरघाटात ढेकूगावच्या हद्दीत एका अज्ञात वाहनाने कारला धडक दिल्याची माहिती आहे. ही धडक इतकी भीषण होती की गाडी रस्त्याच्या कडेला जाऊन पडली, तर दरवाजा मोडल्याने प्रवासी बाहेर फेकले गेले. अतिरक्तस्रावामुळे काही जणांनी घटनास्थळीच प्राण सोडले. महामार्गावरून जात असलेल्या एका कार चालकाने महामार्ग पोलिसांना हा प्रकार कळवला. त्यानंतर काही वेळातच महामार्गावरील आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मदतकार्य सुरू करण्यात आले. तिघा जखमींना एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे.